नमस्कार यूट्यूब फॅमिली, riya kumar life या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही मॉर्निंग व्ह्यू कसा दिसतोय. हा मॉर्निंग व्ह्यू बघत बघत आम्ही विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर या ठिकाणी गेलो होतो. तर आमची चिऊ इथं गंध लावत होती. सगळ्यांना गंध लावलेला पाहून आपण सुद्धा लावूया असं ती म्हणत होती, म्हणून आम्ही तिलासुद्धा गंध लावला. गंध लावल्यानंतर हिंदवीचा माथा एकदम विठ्ठलाच्या माथ्यासारखा दिसत होता. तर हे बघा, हे सगळे खरेदीचे स्टॉल आहेत. इकडं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे जाण्यासाठी रोड आहे. आम्ही गंध लावून पुढे दर्शनाला निघालो. ऊन खूप होतं, त्याच्यामुळं जरा डोळे असे चकचकत होते. तर हिंदवी आम्हाला बाय बाय करत होते व्हिडिओ करताना. आमच्यासोबत श्वेता, त्यांचे मिस्टर श्वेताचे व त्यांचा मुलगा रुद्रसुद्धा होता. असं आम्ही 6 जण गेलो होतो टू व्हीलरवरून. प्रवास खूप छान झाला होता. हे बघा विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर. इथं विठ्ठलाच्या मूर्त्या खूप छान होत्या, पण माझ्याकडे आहेत म्हणून मी काय घेतली नाही. तर अशा ह्या भरपूर स्टॉल आहेत इथं, भरपूर छान छान मूर्त्या आहेत. आपल्याला जे काही पूजेसाठी साहित्य लागतं ते सुद्धा तिथं मिळतं. तर हा अन्नक्षेत्रामधला विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे. मंदिरामध्ये फोटो काढून देत नाहीत, मोबाईल कॅमेरा वापरण्यासाठी परवानगी नाही. तर चला आम्ही आता निघालोय अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शनाला. तर प्रवास खूप छान होता, एन्जॉय करत आम्ही 6 जणही पुढे निघालो होतो. तर प्रवास करताना कंटाळासुद्धा आला नाही. आमची हिंदवी इथं झोपली आहे. अक्कलकोटला पोहोचायला आम्हाला फार वेळ झाला होता, म्हणून आम्ही डायरेक्ट अन्नदान क्षेत्रामध्ये जाऊन प्रसाद घेतला. प्रसाद घेतल्यानंतर आम्ही स्वामींच्या तिथं प्रतिमा होती तिथलंसुद्धा दर्शन घेतलं आम्ही. त्यांची पालखी, त्यांचा पाळणासुद्धा तिथं होता. तर खूप प्रसन्न वाटलं इथं दर्शन घेऊन. आम्ही जाईपर्यंत मंदिर बंद झालं होतं, म्हणून आम्ही सकाळी पहाटेची काकड आरतीलाच गेलो. तर बघू शकता स्वामींच्या प्रतिमा इथं खूप छान आहेत. ही आई तुळजाभवानीमधील प्रतिमा आहे स्वामींची, ही अन्नपूर्णामधील आहे. तर अन्नदान क्षेत्रसुद्धा खूप छान व स्वच्छ आहे आणि प्रसाद खूप छान असतो इथे. अन्नदान क्षेत्रामधला तुपातील शिरा खूप छान होता.
हे बघा कपिला गाई, तर खूप छान आहे कपिला गाईची मूर्तीसुद्धा. हे अन्नदान क्षेत्राचं पूर्ण बॅकग्राऊंड आहे, जो तिथे काचपेटीमध्ये एकदम छान व्यवस्थित ठेवलेला आहे. सगळ्यांना कळावं की किती दरवाजे आहेत व किती मोठा आहे. अन्नदान क्षेत्र 5 मजली आहे. राहण्याची सोयसुद्धा आहे भक्त निवास इथे. तर सकाळी काकड आरती करून आम्ही जरा फोटोशूट केलं. ही स्वामींच्या दारातील रुद्राक्षाची प्रतिमा आहे. तर खूप छान वाटतं तिथं गेल्यावर, मन प्रसन्न होतं. आपले किंतु परंतु तिथून गेल्यानंतर निघून जातात. आमची हिंदवी अशी वरती बसलेली पप्पांच्या खांद्यावरती. फार गर्दी होती काकड आरतीला. पहाटे 5 वाजता असते ही आरती. तर इथे जी आपली मनातील इच्छा असते ते बोलून इथे धागा बांधतात. फार गर्दी पण होती इथे. तर हे बघा स्वामींचे मूळ देवस्थान. तिथे कॅमेऱ्यासाठी परवानगी नाही तरीसुद्धा आम्ही शूट केलं होतं. तर ही आमची यूट्यूब फॅमिली आहे. श्वेताची सुद्धा यूट्यूब फॅमिली आहे. श्वेताजीत लाईफस्टाईल ही यूट्यूबवर आहे. तिचं चॅनेलचं नाव आहे वटवृक्ष स्वामी समर्थ उपहार गृह अक्कलकोट. खूप छान आहे इथे. तर मी सुद्धा स्वामींची मूर्ती घेतली, माझ्याकडे नव्हती म्हणून. तर खूप छान मूर्ती आहेत. मी गाय वासरूची सुद्धा मूर्ती घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मूर्ती खूप छान आहे अक्कलकोटमध्ये. इथं आम्ही थोडं फोटोशूटसुद्धा केलं. तर खूप छान वाटतं अक्कलकोटमध्ये येऊन. आणि फोटोशूट करण्यासाठी फार गर्दी असते, नंबर लागतात फोटोशूट करण्यासाठी या ठिकाणी. अक्कलकोट दर्शन पूर्ण झाल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत तुळजापूरला. तर प्रवास खूप छान होता. एन्जॉय करत करत आम्ही सगळे पुढे गेलो. दर्शनसुद्धा छान झालं होतं. चला तर मग आपण आई तुळजाभवानी मंदिराकडे जाऊया. आम्ही आता तुळजापूरमध्ये पोचलो आहे. आम्ही पहिल्यांदा आल्यामुळे देवीला साडीसुद्धा घेतली होती. तुळजापूरमध्ये गेल्यानंतरही भक्तांची फार गर्दी होती. ऊन तर खूप लागत होतं.
इथे घेण्यासाठी स्टॉलसुद्धा आहेत. कुंकू, हळद खूप स्वस्त मिळतं इथं. हे बघा पायनॅपल, आम्ही घेतला एक ग्लास. श्री तुळजाभवानी मंदिर तुळजापूर येथे आम्ही पोचलो होतो. आम्ही दर्शनासाठी पुढे निघालो होतो. खूप छान प्रसन्न वाटलं इथे सुद्धा आल्यानंतर. इथे सुद्धा फार गर्दी होती, तर बघू शकता तुम्ही. या गर्दीतून कसंबसं आम्ही रांगेत उभा राहायला गेलो होतो. एवढं ऊन असून सुद्धा लोक आईचं दर्शनासाठी लांबून येत होते. तर ही रांग इथून स्टार्ट होते. मी पहिल्यांदाच गेले होते, त्याच्यामुळे मला एवढं काय माहिती नव्हतं इथलं. आणि ही इथे आम्हाला गॉगल घालून दाखवत होती. तर हा कुंड आहे. ह्या कुंडामध्ये हातपाय किंवा आंघोळ केल्यानंतर आपण एकदम पवित्र होतो असे म्हणतात. म्हणून लोक इथे आंघोळ, हातपाय, तोंड येऊन धुवून मग आईंच्या दर्शनासाठी पुढे जातात. श्री कल्लोळ तीर्थ असे या कुंडाचं नाव आहे. आम्ही कुंडात हातपाय धुतल्यानंतर पायऱ्या उतरून आम्ही दर्शनाच्या रांगेत गेलो होतो. येथील पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत, उतरताना सुद्धा अशी भीती वाटत होती. हे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. हा आई तुळजाभवानीचा गाभारा आहे. इथे सुद्धा फार गर्दी होती. तर आम्हाला इतकी गर्दी पाहून आम्ही म्हटलं की मुखदर्शनासाठी जावं, म्हणून आम्ही रांगेत उभा राहिलो होतो. तरीसुद्धा कंटिन्यू आम्हाला दर्शनासाठी 2 तास रांगेत उभा राहायला लागलं. आम्ही मुखदर्शनासाठी गेलो होतो, पण आम्हाला चरण दर्शन झालं. कसं काय ते माहिती नाही. आई तुळजाभवानीचीच इच्छा. तर हे मंदिराचं शिखर आहे. इतकं भारी वाटलं इथे येऊन. आई तुळजाभवानीचे भक्त एवढे कंटाळून उभा राहून रांगेतून दर्शन घेतात, पण त्यांच्या चेहऱ्यावर कंटाळा दिसत नाही. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.